आयातीवरचं अवलंबित्व कमी करण्याचं आणि स्वच्छ तसंच पर्यावरणपूरक बांधकामावर लक्ष केंद्रित करण्याचं आवाहन केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पीयूष गोयल यांनी केलं आहे. ते काल कॅपेक्सिल व्हायब्रंट बिल्डकॉन परिषदेमध्ये बोलत होते. व्हायब्रंट बिल्डकॉन हा मंच वेगवान शहरीकरण, सर्वांसाठी घरं आणि लॉजिस्टिकमधील परिवर्तन या संदर्भातल्या देशाच्या क्षमतेचं उदाहरण आहे. हा मंच वस्तुनिर्माण आणि पायाभूत सुविधा क्षेत्रातली आपली ताकद दर्शवणारा असून जागतिक गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी आणि लॉजिस्टिक खर्च कमी करण्यासाठी महत्त्वपूर्ण असल्याचं गोयल यांनी सांगितलं. गृहनिर्माण, पायाभूत सुविधा आणि ऊर्जा या क्षेत्रांचं देशाच्या आर्थिक विकासामध्ये असलेलं महत्त्वही त्यांनी अधोरेखित केलं. आजच्या 4 ट्रिलियन डॉलर्सच्या अर्थव्यवस्थेवरून वर्ष 2047पर्यंत 30 ते 35 ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था व्हायचं असेल तर प्रत्येक नागरिकाला योगदान द्यावं लागेल, असंही त्यांनी सांगितलं. भारतानं 30